Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपलं सर्वांचं सहर्ष स्वागत. आंबेडकर चळवळीतील सामाजिक कार्यकर्ते उमाताई आदमाने, शेखरभैया कांबळे यांच्या नेतृत्वाखाली केलेल्या कार्यक्रमात उपस्थित वाहतूक नियंत्रण शाखेचे माननीय पी I, police निरीक्षक गणेश कदम साहेब, वैद्यकीय अधीक्षक डॉक्टर रवींद्र भालेराव साहेब, डॉक्टर सोनाली केंद्रे, डॉक्टर शेंडगे मॅडम यांच्या हस्ते त्याग माता माता रमाई भीमराव आंबेडकर यांच्या जयंतीनिमित्त यांच्या जयंतीदिनी जे मुलगी जन्माला आली त्या मुलींना चांदीची चैन करून व हॉस्पिटलमध्ये फळ वाटप करून अभिवादन करण्यात आले. ॲडव्होकेट सुनील मस्के, अजय कांबळे, रत्नमाला गोमसाळे, सुमेक सूर्यवंशी, कांता सूर्यवंशी, अशोक कांबळे, अजय अंकुशे, आत्माराम गोमसाळे, ओमकार आदमाने, ए के कांबळे, अतुल मांदळे यावेळी भीमसैनिक, भीमकन्या उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.